शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकातील एक मुख्य समस्या म्हणजे की तण, आणि हे तण नियंत्रण जर करायचं म्हटलं तर आपण वापरत असतो त्यामध्ये तणनाशक. तर सोयाबीन पिकाचा जर आपण विचार केला तर प्रामुख्याने सोयाबीन पिकासाठी दोन वेगवेगळे तणनाशक सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. एक म्हणजे की तण उगवून देण्यापूर्वी म्हणजे की सोयाबीनची पेरणी केल्यानंतर आपण 72 तासाच्या आत मारत असतो, त्याला प्री इमर्जन्स बोललं जातं, असे तणनाशक. आणि दुसरी जी तणनाशके येतात ती म्हणजे की सोयाबीनचं तण उगवल्यानंतर आपण तणनाशकांचा वापर करतो. असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशकं आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळतात. पण याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आज आपण प्री इमर्जन्स जे तणनाशक आहे म्हणजे की सोयाबीन पेरणी केल्यानंतर लगेच जी तणनाशकं 72 तासाच्या आतमध्ये मारली जातात त्या तणनाशकांबद्दल माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता ही जी काही तणनाशकं असणार आहेत, एकतर तणनाशकाचा वापर करत असताना सुरुवातीलाच त्यामध्ये वापर करा किंवा त्यामध्ये तण उगवून आल्यानंतर जे काही तणनाशक असेल त्यांचा वापर करा. दोन्ही वेळेस डबल डबल तणनाशकांचा वापर करण्याची गरज नाही. जर तुम्ही दोन्ही वेळेस जर तणनाशकं वापरत असाल तर याच्यामुळे तुमचा विनाकारणचा खर्च जास्त वाढला जाऊ शकतो. जर आपण मार्केटचा जर विचार केला तर प्रामुख्याने भरपूर वेगवेगळे तणनाशकं उपलब्ध आहेत, पण त्यापैकी जे तणनाशकं चांगले रिझल्ट देतात ती तणनाशकं मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. जे पहिलं तणनाशक आहे ते म्हणजे की सुमी मॅक्स. सुमी मॅक्स या तणनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. सोयाबीनची पेरणी केल्यानंतर लगेच कोरड्यामध्ये या तणनाशकाचा वापर करू शकता. सुमी मॅक्सचा वापर करत असताना प्रति एकरासाठी 100 ml वापरणं गरजेचं आहे. हे शेतकरी मित्रांनो, तणनाशक तूर पिकासाठी चालत नाही किंवा तूर पिकासाठी याची शिफारस करण्यात आलेली नाही. जर तुमचं सोयाबीन आणि तूर अशा आंतरपीक असेल तर याचा वापर करणं टाळा. पण जर तुमचं फक्त सोयाबीन पीक असेल तर अशा वेळेस तुम्ही सुमी मॅक्स ह्या तणनाशकाचा वापर करू शकता. एक शेतकरी मित्रांनो, जे 2 नंबरचं तणनाशक आहे ते म्हणजे की authority next, याचा सुद्धा वापर करत असताना एकरी 500 ग्रॅम वापरणं त्यामध्ये गरजेचं आहे. हे सुद्धा वापरत असताना 48 तासाच्या आतमध्ये मारणं गरजेचं आहे. तुमची सोयाबीनची पेरणी झाल्यानंतर लगेच याचा वापर आपण केला गेला पाहिजे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं तण वगैरे आपल्या शेतामध्ये येऊन देत नाही. तसंच शेतकरी मित्रांनो, जे 3 नंबरचं तणनाशक आहे आणि सर्वात जास्त बऱ्यापैकी शेतकरी वापरतात ते म्हणजे की स्ट्रॉंग आर्म, याही तणनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. हे वापरत असताना 12.5 ग्रॅम एक एकरसाठी वापरणं गरजेचं आहे. याचा वापर तुम्ही सोयाबीन, तूर, उडीद, मूग असे जे काही पिकं आहेत यांच्यासाठी वापर करू शकता. आता या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, ह्या 3 तणनाशकांची शिफारस मी तुम्हाला केलेली आहे, पण ह्या तिन्हीपैकी कोणत्याही एकाच तणनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे किंवा ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर काही तणनाशक असेल त्याचा सुद्धा वापर केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला तणनाशक वापरत असताना चांगला रिझल्ट मिळवण्यासाठी एकरी पाण्याचं प्रमाण हे जे काही असणार आहे हे 150 ml वापरणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक वेळेस आपलं पाण्याचं प्रमाण कमी पडतं, परिणामी ज्या पद्धतीने वरती जमिनीवरती तणनाशकाचा लेअर यायला पाहिजे तो लेअर तयार होत नाही आणि आपल्याला म्हणावं तसे रिझल्ट येत नाही. याच्यासाठी एकरी पाणी वापरत असताना 150 लिटर वापरणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मी जेवढं एकरी प्रमाण सांगितलेलं आहे तणनाशकाचं ते त्यामध्ये ॲड करा आणि पूर्णपणे दाट फवारणी करा, जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट ह्या तणनाशकांचा पाहायला मिळेल.
तसंच शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक मारल्यानंतर अनेक शेतकरी 15 ते 20 दिवसानंतर पुन्हा त्यामध्ये डवरणी किंवा खुरपणी त्यामध्ये करत असतात. पण याच्यामुळे काय होत असतं शेतकरी मित्रांनो, जो वरती तयार झालेला तणनाशकाचा लेअर असतो हा तुटला जातो आणि पुन्हा त्यामध्ये तण जास्त प्रमाणामध्ये उगवून येऊ शकते. याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हे तणनाशक वापरणार असाल उगवणीपूर्वी तर अशा वेळेस शक्यतो खुरपणी असेल किंवा त्यामध्ये डवरणी करणं असेल याचा वापर करणं आपल्याला टाळायचा आहे. अशा पद्धतीने कोणतंही एक तणनाशक वापरा, निश्चित तुम्हाला चांगले रिझल्ट मिळायला मदत होईल. तुमच्याकडे सध्या पावसाचा काय त्यामध्ये अंदाज आहे किंवा यावर्षी तुम्ही सोयाबीनचा कोणता वाण करणार आहात, खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि बाकीच्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.